नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जम्मू काश्मीरमधल्या या थंडगार हवेमध्ये आता महाराष्ट्रातल्या राजकारणाची उष्णता ही वाढायला लागलेली आहे. तुम्ही म्हणाल असं काय म्हणताय? अगदी खरं आहे, कारण कालच shivsena eknath shinde गटाचे chandrahar patil, जे सांगलीचे chandrahar patil आहेत, त्यांनी थेट जम्मू काश्मीरमध्ये जाऊन महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. या महारक्तदान शिबिराला स्वतः उपमुख्यमंत्री eknath shinde हे उपस्थित होते. नुसते उपस्थित राहिले नाही तर एकनाथ शिंदेंनी स्वतः रक्तदानही केलं आणि या रक्तदानाच्या बरोबर जम्मू काश्मीरमधल्या गल्ली बोळात रस्त्या रस्त्यावर या महारक्तदान शिबिराच्या निमित्ताने एक यात्रा काढण्यात आली आणि असं चित्र होतं की जम्मू काश्मीरमधल्या रस्त्या रस्त्यांवर भगवे नाचवत हे सगळे शिवसैनिक निघालेले आहेत या यात्रेच्या निमित्ताने. आता प्रश्न हा पडतो की एकनाथ शिंदेंना काश्मीरच्या या थंडीतून नेमकं काय साध्य करायचं आहे? खरं तर तेच शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधनं करणार आहोत. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अजून जर का सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. त्यामुळे तर मंडळी, एकनाथ शिंदेंच्याबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा एकनाथ शिंदेंची आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये eknath shinde अस्वस्थ आहेत असं सातत्याने बोललं जातं. त्यांच्यामध्ये आणि फडणवीसांमध्ये फार काही सध्या आलबेल वातावरण नाही आहे. दुसरीकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे आता युती करतायत, त्यामुळे eknath shinde हे अस्वस्थ आहेत. हे सगळं असताना eknath shinde सातत्याने दिल्लीला धावतायत. जे काही महाराष्ट्राच्या राजकारणात चाललंय ते दिल्लीश्वरांच्या म्हणजे अमित शहा असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांच्या कानावर घालण्यासाठी eknath shinde हे सातत्याने दिल्लीकडे धावतायत. तशी आता नुकतीच त्यांची जी दिल्ली वारी होती त्याच्यातनं ते अमित शहांना भेटले, पंतप्रधानांना भेटले आणि जे काही सांगायचं आहे ते एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर अमित शहांनी देखील एकनाथ शिंदेंना निश्चित काही प्रमाणात काही गोष्टींची आश्वासनं दिलेली आहेत, कारण तीच आपल्याला eknath shinde जेव्हा पुन्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांची जी बॉडी लँग्वेज आहे त्यावरनं आपल्याला ती बघायला मिळाली. आणि या सगळ्याबरोबर आणखीन एका वक्तव्यानं आपलं लक्ष वेधलं गेलं, ते म्हणजे शरद पवारांचं वक्तव्य. शरद पवारांनी एक वक्तव्य केलं, त्यामुळे राजकीय चर्चांना तर उधाण आलं. शरद पवार असं म्हणाले की eknath shinde शांत आहेत, पण आगामी काळात eknath shinde कोणताही निर्णय घेऊ शकतात असं म्हटल्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये अनेक तर्कवितर्क लावले जाऊ लागले की eknath shinde आता महायुतीतनं बाहेर पडतायत का, eknath shinde भाजपामधनं दूर होत आहेत का, किंवा eknath shinde आता शरद पवारांच्या जवळ जात आहेत का, असे सगळी चर्चा रंगली. पण हे सगळे एकीकडे, या सगळ्यातनं एकनाथ शिंदेंची shivsena ही वाटचाल करतीये आणि आपली ताकद काय आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतीये. एक गोष्ट मी तुम्हाला जम्मू काश्मीरवर आपण जाण्याच्या आधी सांगतो की आता दिल्ली वारीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना एकनाथ शिंदेंनी जे सांगितलंय ते देखील फार महत्त्वाचं आहे. eknath shinde Narendra मोदींना म्हणाले, आता धनखडांच्या जागी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होतीये, या काळात आमचे तर खासदार आहेच आहेत, पण shivsena उद्धव ठाकरे गटाचे जे 9 खासदार आहेत त्यांचा सुद्धा पाठिंबा मी तुम्हाला मिळवून देऊ शकतो. आणि एकनाथ शिंदेंनी हे अत्यंत आत्मविश्वासपूर्ण ते बोललेले आहेत. याचे संदर्भ जर अलीकडचे तुम्ही काढून बघितले तर तेही तुमच्या लक्षात येतील, कारण एकनाथ शिंदेंच्या काही मंत्र्यांनी नेत्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे की दिल्लीचे उद्धव ठाकरे गटाचे खासदार हे आमच्या संपर्कात आहेत. आता नेमकं काय होईल धनखडांच्या या निवडणुकीच्या दरम्यान, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या दरम्यान, ते सगळं बघणं असेलच. पण आता आपला विषय तो नाही आहे. आपला विषय आहे तो म्हणजे एकनाथ शिंदेंना काश्मीरच्या या थंडीतून नेमकं काय साध्य करायचं आहे. कारण एकनाथ शिंदेंचा हा काही kashmir दौरा हा पहिला दौरा नाही आहे. eknath shinde दुसऱ्यांदा काश्मीरमध्ये जात आहेत. एकदा ते गेले होते जेव्हा पेहलगाममध्ये दुर्दैवी अतिरेकी हल्ला झालेला होता. त्यानंतर सरकार पातळीवर सुद्धा महाराष्ट्रातनं सगळी मदत ही तिकडे पोचवण्यात आलेली होती. पण eknath shinde स्वतः पहलगाममध्ये गेले आणि तिथले जे महाराष्ट्रातली लोकं आहेत त्यांना अगदी आपल्या खाजगी विमानातनं महाराष्ट्रामध्ये सुखरूप आणण्यापर्यंतची सगळी मदत ही एकनाथ शिंदेंनी केलेली आहे. एवढ्यावरच eknath shinde थांबलेले नाहीत, तर या अतिरेकी हल्ल्यामध्ये अतिरेकी जेव्हा एका कुटुंबाला मारत होता तेव्हा तिथला स्थानिक एक काश्मीरी नागरिक हा मध्ये पडला आणि त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने या दहशतवाद्यांनी त्या काश्मीरी तरुणाला मारलं.
आणि त्या काश्मीरी तरुणाच्या कुटुंबाला एकनाथ शिंदेंनी भरभरून मदत केली. त्यांचं जे घर आहे ते पडकं घर नवीन बांधून देण्याचं सुद्धा काम एकनाथ शिंदेंनी केलं आहे. आणि त्यामुळे आणि आत्ता देखील आपण जेव्हा परत बघतो आहोत तेव्हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं महारक्तदान शिबिर जे होत आहे ते जम्मू काश्मीरमध्ये होत आहे. आणि म्हणून हा प्रश्न पडतो की एकनाथ शिंदेंना या जम्मू काश्मीरच्या थंडीतनं नेमकं काय साध्य करायचं आहे. तर याच्या बाबतीत जर आपण विचार केला तर त्यातला पहिला मुद्दा जो आहे तर आता एकतर मुळामध्ये एकनाथ शिंदेंना आपल्या पक्षाचा विस्तार करायचा आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये जर का आपल्या पक्षाचा विस्तार करायचा असेल तर त्यातला जो सुलभ मार्ग आहे तो म्हणजे जम्मू kashmir. आणि त्यामुळे सातत्याने जम्मू काश्मीरमध्ये eknath shinde जात आहेत आणि त्याचप्रमाणे त्या मार्गातून त्यांना उत्तरेकडे आपल्या पक्षाचा विस्तार करायचा आहे, हे त्यातलं एक मुख्य कारण म्हणून आपल्याला बघता येईल. दुसरं, जम्मू काश्मीरमध्ये हिंदुत्ववादी नेता म्हणून एकनाथ शिंदेंना स्वतःला प्रोजेक्ट करायचं आहे असं एकूण आपल्याला बघायला मिळतंय. याचं कारण आता या महारक्तदान शिबिराच्या निमित्ताने मी जसं म्हटलं तसं जम्मू काश्मीरच्या गल्ल्यान गल्ल्यांमधनं भगवा ध्वज हातात घेत शिवसेनेचे कार्यकर्ते या महारक्तदान शिबिराच्या यात्रेमधनं फिरलेले आहेत आणि त्यामुळे एक हिंदुत्ववादी नेता अशा पद्धतीची एक प्रतिमा एकनाथ शिंदेंना बहुतेक डेव्हलप करायची आहे. हे झाले दोन मुद्दे. तिसरा मुद्दा जर आपण बघितलं तर राज्याबाहेर ताकद वाढवून, राज्याच्या बाहेर आता ताकद वाढवायला लागेल त्यांची, ही ताकद वाढवून महायुतीमध्ये आपली बार्गेनिंग पॉवर एकनाथ शिंदेंना वाढवायची आहे. जे महायुतीमध्ये आतापर्यंत ज्या पद्धतीचं राजकारण देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंच्या बरोबर खेळतायत किंवा अजित पवार खेळतायत किंवा महायुतीमध्ये जी काही घुसमट होतीये त्याच्यामध्ये जर आता आपली ताकद वाढवायची आहे तर आपल्या पक्षाचा विस्तार हा बाहेरच्या राज्यामध्ये करायचा, बाहेरच्या राज्यात पक्षाचा विस्तार करून महाराष्ट्रामध्ये आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायची, हा त्यामागचा एक प्रयत्न आहे. हे एक तिसरं कारण या निमित्ताने आपल्याला बघायला लागेल. आता जसं मी म्हटलं की बाहेर विस्तार करून, बाहेरच्या राज्यामध्ये विस्तार करून महायुतीतलं स्थान बळकट तर करायचंच आहे, पण त्याचबरोबर NDA मधलं जे स्थान आहे किंवा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वातलं जे आपलं स्थान आहे ते अधिक बळकट करण्याचा प्रयत्न eknath shinde करतायत.
आणि त्याचमुळे आपण जर बघतोय तर eknath shinde हे kashmirचा दौरा करतायत, दुसऱ्यांदा त्यांनी केलाय. 370 कलम रद्द झाल्यानंतर सातत्याने अमित शहा असं म्हणतायत की आता kashmir खोऱ्यामध्ये शांतता आहे आणि मला असं वाटतंय किंवा माझा एक तर्क असा सांगतो की आत्ताच्या या भेटीमध्ये अमित शहांनी कदाचित जम्मू काश्मीरमध्ये एक हिंदुत्ववादी विचार किंवा एक हिंदू ध्वजाचा प्रसार हा तिथे व्हावा, एका वेगळ्या अर्थाने एक शांतता प्रस्थापित व्हावी, अशा पद्धतीच्या प्रयत्नांसाठी एकनाथ शिंदेंना काही कानमंत्र दिलाय का, असा देखील आपल्याला प्रश्न या निमित्ताने पडतो. दुसरी एक आठवण मला जी येते ती ही येते, कारण eknath shinde पंतप्रधान नरेंद्र मोदींना सुद्धा भेटलेत आणि तुम्हाला आठवत असेल तर माझ्या मते अगदी मला पक्क साल आठवेल का नाही माहीत नाही, पण 1992 किंवा 1994मध्ये नरेंद्र मोदी ते जेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते, एक सक्रिय राजकारणामध्ये सुद्धा ते स्वयंसेवक म्हणून उतरलेले होते, त्या काळामध्ये जम्मू काश्मीरमधल्या लाल चौकात नरेंद्र मोदींनी तिरंगा फडकवलेला होता. आणि ह्या सगळ्याचे जर रेफरन्सेस आपण बघितले तर आपल्याला नक्की कळेल की eknath shinde हे सध्या जम्मू काश्मीरमध्ये सातत्याने आपलं बळ का वाढवत आहे. अशा अर्थाने या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला बघावं लागेल. आणि जे मी चार मुद्दे आत्ता तुमच्यासमोर मांडलेत, एक तर महायुतीमध्ये आपली बार्गेनिंग पॉवर वाढवावी, याच्यामध्ये NDAमध्ये आपली ताकद वाढावी, केंद्रीय नेतृत्वाच्या आपण अधिक जवळ जावं आणि त्याचप्रमाणे उत्तरेमध्ये आपल्या पक्षाचा विस्तार आपल्याला करायचा आहे, असे काही मुद्दे घेऊन eknath shinde हे जम्मू काश्मीरचा दौरा करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आता मुद्दा हा येतो की जम्मू काश्मीरच्या या मातीनं आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर अतिरेक्यांच्या सगळ्या लढायातून रक्ताचा लाल रंगच बघितलेला आहे. त्यामुळे प्रश्न आहे की आता या मातीत शिंदेंच्या शिवसेनेच्या भगव्याला किती पसंती मिळणार आहे हे येणारा काळच आपल्याला सांगेल. तुर्तास तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, जर तो आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.